Gonna stay in this moment. Gonna lay here on the grass.
माझ्याच सोसायटीमध्ये एक लेडी आहे, एक अ, मैत्रीण आहे. आता मैत्रीणच म्हणू शकता. मैत्री म्हणजे अजून मैत्री नाही आहे, आमची जस्ट ओळख आहे, तोंड ओळख आहे. मी आज पहिल्यांदा तिच्या घरी जाणार आहे आणि मोत्यांचे दागिने बनवते ती. आणि ना वटपौर्णिमे दिवशी तिने ते घातले होते, नथ, इयरिंग्ज वगैरे, इतके सुंदर बनवले होते ते. आणि मला, कल्पनाला, प्रियाला, सरा तिघींना पण आम्हाला ते खूप आवडले. तर ते पाहायला आणि जे आवडतील दागिने त्याची ऑर्डर द्यायला मी जाणार आहे. मग मी तिला फोन केला, म्हटलं चालेल का गं तुला शूट केलेलं, म्हणजे तुमच्यापैकी जर का कोणाला असे दागिने आवडत असतील आणि हवे असतील, अगदी मला ना रेट तिचा रिझनेबल वाटतोय आणि जर का मला आवडले, मी काही ऑर्डर दिली आणि तुम्हाला आवडले तर नक्कीच त्याचा उपयोग होईल, हाच हेतू. वाव, कोणती सूर्यनथ आहे दाखव.
हे बघा, ही एक ही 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 जी ना ही सूर्यनथ
ओके, सूर्याचे किरण निघतात तसं आहे हे.
हम्म.
सुंदर
लाईट लावू का एक?
दिसतंय का? छान दिसतंय बघ, मस्त दिसतीये. वाव,
आणि ही
हे याच्यावरच असेल ना ग?
हां हां ही याच्यावरची इयरिंग्स आहेत. याला प्राजक्ता हार म्हणतात बेसिकली.
प्राजक्ता हार, वाव छान आहे का आपण.
हम्म.
एक ग्रीन सगळ्या साड्यांवरती जातं बरं का गं, मला
हम्म.
त्या तुम्ही कलर कस्टमाइज पण करू शकता.
आवडतं ग्रीन. हम्म, ओके.
बँगल्स आहे आणि
हे हे पण.
आणि मला वाटतं याच्यावर ना
त्यावर ही नथ
पूर्ण
नथ पण जात
आहे बघा.
सेट पण अवेलेबल आहे.
असेल. अरे हा पूर्ण
म्हणजे तुम्ही
वाव,
सेटच आहे.
यामध्ये अशी नथ करू शकता
नेकलेस.
हम्म.
अशा प्रकारे, किंवा मग अं,
हा,
हे बघ ना, हे पण मॅच जाते त्याला.
मेन तुझं काय आवडलं माहितीये, तू मटेरियल खूप चांगल्या क्वालिटीचं यूज केलंयस यार, कळतंय लगेच.
हे हे जे सर्व आहे ना, हे मायक्रो प्लेटेड मटेरियल आहे, याचा कलर जाणार नाही.
हम्म. हम्म.
हा,
हे बघा, ही नथ पण त्यावर मॅच करते.
हा.
ए ही सुंदर आहे खूप, ही मला हवी आहे.
हम्म.
ओनली नथ पण घेऊ शकते ना?
आणि अं, हो, ही
लाईट गेली की आली?
छानच आहे.
गेली गेली. काहींना अरे यार, इन्व्हर्टर पण संपलं का?
तरी
इन्व्हर्टरला काय झालं? आलं आलं.
विदाऊट लाईट तर अजून छान दिसत होता अगं.
ही अं, जे साऊथ इंडियन पॅटर्न म्हणता ना,
ही माझ्याकडे आहे अशी
हा,
हां, हे सेम त्यातलंच आहे,
कुठं हातावर ठेव.
चिमट्यावाली आहे.
पण अं, याचे ना पूर्ण एडी स्टोन्स आहेत.
हम्म हम्म
बऱ्याच प्रकारचे स्टोन्स भेटतात.
हा.
हे प्युअर एडी स्टोन्स आहे, याची शायनिंग. आणि हे बघा, हे क्रिस्टल्स आहेत. मोस्टली असे क्रिस्टल्स विकले जातात आणि हे एडी स्टोन आहेत.
हा,
दोघांमध्ये खूप डिफरन्स आहे.
फरक असतो.
हं.
राईट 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 राईट. ही थोडी कॉस्टली असेल मग, है ना?
ह्या कॉस्टली जातात. एडी स्टोन्समध्ये आणखी एक ऑप्शन दाखवतो तुम्हाला.
ए, हे आरूसाठी किती गोड आहे.
मी घेतली ना आरूसाठी, तिथून घेतली मी अशी अ, चिमट्यावाली याच्या तिच्याकडून ना आपण आणतो ना
कुठून?
हे बघा, ही पण एक एडी स्टोनमध्ये येते.
ज्वेलरीवाली, ती तिथली.
हा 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 हा.
यामध्ये पण हे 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 सर्व स्टोन्स आहेत.
वाव, ही पण छान आहे.
हे शायनिंग करत असेल ना वरचं
हम्म,
हा, हे का, हे शाईन करतात.
छान. हा. हम्म.
सुपर.
आणि नथचं आणखी कलेक्शन आहे.
बघूया.
हा प्रिया, बघ ग तुला कशी हवी होती.
अशीच.
ही अशी, ही झाली फ्रंट प्रेस
हं.
फ्रंट. हा
आणि जी अशी असते
हां.
हा
ही झाली बॅक प्रेस. आता तुम्हाला यामध्ये
हां, असं बॅक प्रेस पाहिजे आपल्याला.
हा मग मला बॅक प्रेस हवी आहे.
हां, बॅक प्रेस
हा हा
हां, हे बघा, हे ऑप्शन हे ब्लॅक बॅक प्रेसचं,
पाहिजे.
बघूया.
हां,
हे बघा,
हम्म.
हां, हां. राइट.
हा
हे बॅक प्रेस.
बॅक प्रेस पाहिजे.
एक ती पण छान दिसतीये पण
पण आहे ना,
हं.
पहिलीवाली पण. हम्म हम्म
एक सांग का, जे बॅक प्रेस आहे थोडंसं ओल्ड फॅशन म्हणजे आधी होतं.
हं.
हा हा हा
आता जे आलं ना, जी आपण ही घालायची ना, ते बघा,
हं.
हा हम्म
ही आपण घालतो, ज्यांच्या नाकाला होल आहेत
हं. हं.
हा
ते घालतात, तर ही अशी राहणार.
हां, पण मग ते हे होते ना, असं लटकतं
हा
मग ही लटकते,
असं. हां.
हम्म
पण ज्याच प्रकारे ही जी फ्रंट प्रेस आहे ही लटकणार नाही,
हं.
बघू दाखव. वाव, ही पण ए ही पण छान दिसतीये.
एकदम स्टेडी राहणार, एकदम स्टेबल राहणार. ही सगळ्यात पहिली बनवली ना त्यांनी,
हा चांगली दिसतीये अगं ही पण.
हं. पण हे असं राहतं आणि ते असं पूर्ण हे राहतं.
हम्म हम्म म्हणजे तुला प्रॉपर ट्रेडिशनल पाहिजे तर ती
पूर्ण मागे राहते ती. आणि
ही पण छान आहे, छोटीशी आहे
बॅक प्रेस वाली.
ही जी आहे ना,
ना, छोटीशी आहे.
हं.
हम्म
असं येणार, चंद्र येणार पूर्ण. यामध्ये तुम्ही कलर कस्टमाइज करू शकतात, इथे मोती पण टाकू शकता, ग्रीन, येलो, पिंक, कुठले पण कलर्स इथे चेंज करू शकतात.
सगळंच. ती काय बोलत होती की तुम्ही दाखवलेली डिझाईन कुठलीही ती कस्टमाइज करून देऊ शकते.
हो. आणि ही ॲक्च्युली
वाव, नावासकट आहे.
याचा कशाचाही कलर जाणार नाही, नाही, गॅरंटी.
नाही जाणार ना? गॅरंटी. वाव, सुपर, छान आहे. त्यामध्ये ही डिझाईन बघू. हम्म, चंद्र ग्रीन आणि
चंद्राची डिझाईन.
आता ही कशी, ही थोडीशी जाईल,
हां, हेवी आहे ना, त्याचं पडलं ना.
हेवी आहे, तर ही बॅक प्रेसमध्ये राहील अशी.
हम्म
हा, मी ही घातली
हा
एकदा दाखव का ना?
होती.
वटपौर्णिमे दिवशी घातली होती तिने. वाव, पिकॉक म्हणजे तिने त्यामध्ये मोरपीस केलंय.
माझ्या साडीचा कलर ॲक्च्युली पि तसा होता ना, तर मी ते पिकॉकमध्ये घातली होती अशी.
हा
हे इथेच लावायचं नक्की पूर्ण बॅक प्रेस
हा हीच होती. राईट राईट. हम्म
नाही पूर्ण मी सध्या
पूर्ण.
अशी
हं.
ठेवली ती
ती निघत वगैरे नाही ना? हा
हं.
कंटिन्यू ठेवली.
छान ग.
आणखी एक कुठे गेली?
काय बोलायचं?
लोटसमध्ये खोलू शकतो, राऊंड नथ जे असतात ना,
लोटस. हा एक घाल ना, बघूया कशी दिसते.
हे कितीला पडतं का?
ठीक आहे ना.
हम्म
हे छान वाटतं.
आता मी तयारी नाही केली, पण ती तयारी केल्यावर छान दिसणार.
हो हो ग हो.
हे ट्रेडिशनल असल्यावर.
याच्यामध्ये छोटी.
<laughs>
हम्म हम्म हम्म
<laughs> तुला सवय मोठी
हे ॲक्च्युली मुलींसाठी केली होती मी, मला
हम्म
घ्यायची असेल ना?
मोठीची सवय आणि
Don't know why, don't know why I'm always feeling homesick. Oh.
Earrings बघूया.
हम्म, छान दिसतं.
हां.
हा मस्त. याची मी आपण डिझाईन सांगू शकतो ना?
हे भारी वाटतं.
कलर कस्टमाइज करू शकतो.
ए मग हे म- प्रत्येकाच्या कानानुसार मॅच हे कर है ना?
मी साईज घेऊन करते. आता तुम्ही बाहेर जर घेतला ना, तुम्हाला प्रचंड अनकम्फर्टेबल भेटतील इयर कप्स.
येस येस.
पण तुम्ही आता माझा हा इयर कप पण फार फेमस आहे, तो जर लावून बघितला ना
हम्म, मला हा आवडला होता त्या दिवशी.
तो दाखव ना, तो मस्त आहे तो.
हे
हा
तर
तू घातला, हे
हा
याचा कम्फर्ट खूप आहे.
घातला होता.
तुम्ही दिवसभर पण ठेवलं तरी काहीच तुम्हाला प्रॉब्लेम नाही होणार.
हा
मी हा नव्हता घातलेला, मी तो घातला दुसरा.
असं कोणी घातलं होतं मग त्या दिवशी बघू.
हे अशातून घातला होता का तू?
हम्म.
सूर्याचा आहे ना?
हा, हे बघा, आता हा एक आहे, याच्या खाली झुमका येतो, याच्या खाली एक मोठा झुमका येतो, पण तो सध्या मी काढला.
हम्म. येतो. हा ओके, काढलाय.
हे बघा, हा असा येईल पूर्ण आणि हा कानाला पॅक येतो, गॅप दिसत नाही काहीच.
वाव.
आणि तुम्ही घालून बघू शकता, याचं कम्फर्ट इतकं आहे ना.
हम्म. ए पण त्याला मग आता झुमका नाहीये तुझ्याकडे?
आहे मी, हां आहे, झुमके आहेत.
आहे. कितीला मग ते म- मिळणार?
हा इयर कफ फाय फिफ्टीला जातो.
Five fifty.
Five fifty. कानातलं
मला पण आवडलं.
थोडं.
हात काढ. वाव, ए छान आहे.
वाटतंय कम्फर्टेबल तुम्हाला?
हा आहे, आहे, एकदम हलका आहे.
एकदम कम्फर्टेबल आहे.
तू थोडंसं अजून मागं लावलंयस.
पण तरी हिला ना थोडं बाहेर गेलं ते, म्हणजे
हां
तुम्ही लावला तुम्हाला
काना हे दिसतंय ते.
हां, ए छान दिसतोय कल्पना, मस्त.
केस मारता याचे जो. आता बघा, तुम्हाला शेप पण बरोबर घेतला त्याने.
हम्म.
छान वाटतंय.
केस अडकले.
हम्म.
हम्म.
हा थोडासा मॉडर्न वाटतोय वरचा भाग तो जो, हा तो. याला या इयरिंग्ज नाही जाणार तू आता घातलेल्या.
नाही नाही, या नाही जाणार.
हा नाही जाते.
मी एक सॅम्पल दाखव.
हा, येस येस.
याच्यामध्ये ना गोल्डन पाहिजे पूर्ण, पूर्ण गोल्डन पाहिजे तर त्या मॅच होतात ना. कस्टम पूर्ण तुम्ही काय करू शकता, ते तुटणार नाही, अनब्रेकेबल आहे पूर्ण, पूर्णपणे अनब्रेकेबल असतं.
म्हणजे मजबूत आहे.
हम्म.
एकदा घालून दाखवतो थोडंसं लावून.
ए हा कितीच आहे?
हा पण तुम्हाला सेवन फिफ्टीपर्यंत जाईल विथ इयरिंग्स. याचे इयरिंग्स माझ्याकडे नाही सध्या, मी दिलेत ते.
कशामध्ये येणार? झुमकी इयरिंग्ज आहेत की कसे आहेत?
डिपेंड्स, तुम्ही झुमका करू शकता, खाली झुमका लावू, असा चंद्र येईल, खाली झुमका लावू शकता.
हम्म.
चेंज तुमच्या मनानुसार चेंज करू शकता.
हा हा.
हे घालून बघ ग.
मंगळसूत्र, वाव, छान आहे हे पण.
हे इयरिंग्स आहेत त्याचे.
हो, हे कितीच आहे?
Thirty six thirty three fifty.
Three फिफ्टीला पूर्ण सेट हा.
हां, पूर्ण set in thirty six inches आहे.
सही ग.
एकदा घालूया.
Feel lonely. I am finally home at last.
Visible.
हां, हे इनविजिबल मंगळसूत्र म्हणू शकतो किंवा मग नेकलेस म्हणू शकतो आपण.
हम्म.
हम्म.
यामध्ये दोन काळे मणी टाकले की मंगळसूत्र म्हणू
हम्म, हम्म.
एक इनविजिबलमध्ये.
हे पण ट्रेंडमध्ये आहे सध्या माहिती.
यामध्ये तुमची चेन दिसणार नाही. आता सपोज इन केस जर मी गळ्यात घातलं,
हम्म. हे वेस्टर्न वरती सुद्धा घालू शकतो आपण.
हो हो, यामध्ये डिझाईन कस्टमाइज करू शकता.
हम्म.
तर ही जी चेन आहे ना, ही दिसत नाही,
हम्म.
हम्म.
फक्त एवढं दिसेल.
हम्म.
आणि हे जे मणी मी सेंटरला जे काही टाकेल ते दिसणार.
ते कितीच आहे ग?
हे मला जाईल टू हंड्रेडपर्यंत, two hundred Depends तुम्ही कशी डिझाईन कस्टमाइज करतात.
Two hundred. Okay. हम्म.
त्याच्यामध्ये आपण कस्टमाइज करू शकतो ना.
हम्म, हम्म, हम्म.
मग
आणि तुझं ते हे वालं आत्ता दाखवलेलं हे इयर कप्स हे कितीचे आहेत? सूर्य का चंद्रवाले?
हे वाले, हे आहे ना सेम, हे फाय फिफ्टी, हे फाय फिफ्टी, दोघं पण फाय फिफ्टी आणि हे थ्री फिफ्टी.
हा हा.
कुठे गेले ते सिंगलवाले जे छोटेवाले आहेत ना, ते थ्री फिफ्टी.
सिंगलवाले थ्री फिफ्टी. ओके.
आणि तो जो हार दाखवला ना मी, त्यामध्ये पण एक वेगळा मोती यूज करून बनवला होता मी, ऑरेंज कलरमध्ये बनवला होता.
हम्म. कलर हे बघा आपण,
हम्म.
ग्रीन छान वाटतंय.
हा थोडासा हां कम
ग्रीन छान वाटत आहे.
कारण ग्रीन ना सगळ्यावरती जातो.
कम आणि नाही, मोत्यांमध्ये पण खूप डिफरन्स आहे. हा जो मोती आहे हा थोडासा उठीव दिसतो. हा
हम्म.
हम्म.
हे थोडे सॅम्पलमध्ये मी जेव्हा प्रॅक्टिस करायची तेव्हा बनवले
हम्म.
हा.
होते.
हा हा दाखवशील एकदा?
सहा वाजताच आम्ही हे मोत्याचे दागिने बघायला सोसायटीतल्याच दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आलो होतो. येतानाच गाडीची की घेऊन आले होते मी. आता आहोंना आणायला निघाली आहे. जेव्हा केव्हा मी गाडी ठेवून घेते तेव्हा लक्ष्मी चौकातून त्यांना आणावं लागतं.
तिकडं तीस रुपये पावनच मिरची बघून आली.
कोथिंबीर वीस, शेपू वीस.
चाळीस.
आणि ही कशाची आहे? तांदळाची ना?
ही कितीची आहे?
ते पण
द्या यातली पण एक. यामध्ये घाला, चांगली बघून द्या.
चांगली भाजी, कोरडी भाजी.
हा अरे थांबा की मला घ्या ना.
हो, गाडी वळवायले.
त्यांची अवस्था बघा. आणि हे एवढं मोठं इथे हे कॉम्प्लेक्स झालंय. काय नाव आहे रे याचं?
मारपूट.
बारकोड. बट रस्त्याची अवस्था वाईट आहे आणि हा खूप मोठा रस्ता व्हायला लागला ऍक्च्युली. मस्त ना? मला एक कॉमेंट होती की खरंच एरिया चांगला आहे का? अरे हा एरिया इतका छान झालाय आता की ओळखायला येत नाही. हे बघा, सारा बिल्डिंगच बिल्डिंग आहे. हे बघा, सारे प्रोजेक्टच प्रोजेक्ट आहेत, पण डेव्हलपिंग मध्ये आहे हा, अंडर डेव्हलप आहे. इथे एवढा मोठा रस्ता होतोय सध्या. साऱ्या स्कूल्स, हॉटेल्स. हे बघा, इकडे बघा, हे बघा, आहे की नाही छान? आता आलो आम्ही मेन रोडला, तर इथे तर सगळे शॉपच शॉप आहेत.
मग ते कुठे गेलं?
अरे ते एक आहे ना.
जाऊ दे सायकल.
अरे संसार संसार जशी आली आता मी. आता इथून पुढे मी जाणार भाजी भाकरी आणि आहोंना खायची आहे लापसी, तर लापसी करणार. हं? दागिने पाहायला गेले होते आहो मी.
दागिने? कोणते दागिने?
हम्म. मोत्याचे दागिने जे माझ्याकडे नाही आहेत.
मग मग ते ट्रस्टेड आहेत कशावरून?
खूप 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 छान क्वालिटी आहे, मला आवडले.
जेव्हा केव्हा मी आहोंना घ्यायला जाते ना, तेव्हा आहोंनी मला सांगून ठेवलं की कुठे थांबायचं, तर तिथेच पालेभाजी विकणारे बसतात. मग मी काय करते, ते येईस तोपर्यंत भाजीही घेऊन ठेवते. तुम्ही पाहिलं. आणि खरंच एक कॉमेंट होती की मोशी एरिया कसा आहे, तर मोशी एरिया खरंच खूप खूप डेव्हलप झाला आहे आणि अजूनही डेव्हलपिंगमध्ये आहे. ओळखणार नाही तुम्ही, इतका छान झाला आहे. C O A P college जे पुण्यातलं खूप मोठं कॉलेज आहे इंजिनिअरिंगचं, ते आता बरोबर आमच्या सोसायटीच्या समोर झ- होत आहे आणि त्याच्याच अपोजिटला कोर्टसुद्धा होत आहे आणि दोन्हीसुद्धा काम जोरदार चालू आहे. मोठं काम आहे आणि अगदी म्हणजेच तुम्ही विचार करू शकता की येणाऱ्या काही वर्षांमध्ये या एरियाचा चेहरा मोहरा अगदीच चेंज होणार आहे. रेटसुद्धा गगनाला भिडणार आहेत, कारण कॉलेज आणि कोर्ट हे दोन्ही होतं या एरियामध्ये. बाकी तर बऱ्याचशा गोष्टी ऑलरेडी झालेल्या आहेत, रस्ते वगैरे अजून बनत आहेत, तेच तेवढं डेव्हलपिंगमध्ये आहे. तर ज्यांना कोणाला इन्व्हेस्टमेंट म्हणून किंवा घर पाहत असतील तर हा एरिया खरंच सध्या बेस्ट झालेला आहे. आणि आम्ही या एरियामध्ये घर घेण्याचा आमचा हा डिसिजन आत्ता असं आम्हाला वाटतंय की खरंच योग्य होता. घेताना मनात शंका होती की करेक्ट आपण करतोय का की नाही, पण नाही, आत्ता असं वाटतंय की बरं झालं आपण इथे घर घेतलं.
लक्ष आहे तुमचं, लक्ष आहे. का हो असं माझ्यावरती तुम्ही सासू बनून राहताय? माझे सासू का म्हणताय?
पोराला
आ?
मला काय नाही.
असं का बोलती आहो ना मी तुम्हाला कळालं नसेल. जे काही मी पहिल्यांदा तेल वापरायला काढलं होतं ना, तर मोहरीचं तेल होतं ते आणि ते तेल या दोघांना बिलकुल आवडत नाही आहे. आणि मला असं वाटलं कोणी माझ्याकडे पाहत नाही, आपण दोन्ही तेलं मिक्स करून करूया, पण आहोंनी पाहिलं <laughs> आणि म्हणूनच ते मला तसं बोलत होते की अगं मला नाही गं काही प्रॉब्लेम, पण पोराला आपल्या चालत नाही. तर आता मी एवढं महागडं ते तेल आणून ठेवलं आहे, ते कसं संपवायचं सांगा बरं. आणि मी काय करते आता यांना न सांगता दोघांना ना सुक्या भाजीला थोडं थोडं ते यूज करते, म्हणजे वाया नको जायला. हौसेनं मी घेऊन आली आहे. काही काही भाज्यांना ते तेल चांगलं लागतं बरं का, असं नाही आहे की ते चांगलं लागत नाही.
'Cause I think
घरी आल्या आल्या पटकन आहोंना थोडीशी कॉफी करून दिली आणि त्यानंतर स्वयंपाकाला घेतलं. मी तुम्हाला म्हटलं की भाकरी आणि भाजी करणार, पण आता भाजी निवडायला वेळ लागणार आणि आहोंना भूक लागली आहे, म्हणून मग ॲपल आणि एक पेर चिरती आहे. आणि तुम्हाला कोणतं आवडतं हो यामधलं फळ, म्हणजेच ॲपल आवडतं की पेर आवडतं? मला ना ॲपलपेक्षा पेर जास्त आवडतं, पण ते चांगल्या क्वालिटीचं असायला हवं, अगदी गोड असं. तर आता दोघे मिळून फळं खाणार, तिघं मिळून सॉरी, पहिलं प्रितिशलाच देते मी. आणि त्याच्या या अभ्यासाच्या शेड्यूलमध्ये खरं तर मी त्याला ज्यूस वगैरे अधेमध्ये बनवून देत असते. फळं खायला ना कधी कधी तो कंटाळा करतो, पण मी जबरदस्ती नेऊन त्याच्यासमोर ठेवते, म्हणजे ॲटलिस्ट तो थोड्या वेळा वेळाने का होईना ते खातो. असं नाही की तो वाया घालवतो, खातो. तर मी आता ना स्वयंपाकामध्ये काय बनवलं तर टमारँड राईस आणि लापसी बनवली, जी पटकन बनते, अगदी इन्स्टंट. यानंतर मला माझी आलेली सगळी शॉपिंगसुद्धा आहोंना दाखवायची होती. ते गॉगल रिसीव्ह होऊन इतके दिवस झाले, मी तुम्हाला दाखवले व्हिडिओमध्ये कालच्या, बट मी अजून ते आहोंना दाखवले नव्हते.
बघूया तुम्हाला कशी दिसते. आवडली? मस्त आहे, क्वालिटी एकदम छान आहे. माझे गॉगल पण दाखवायचे आहेत मला तुम्हाला. त्याच्या हा- हातलं कागद, हातलं कागद. अरे या आंबाड्यामुळे बसत नाही. कसं आहे?
एक नंबर.
ए प्रितीश, कॅप बघ.
उमा.
पुमा, प्युमा म्हणते मी.
पुमा आहे पुमा.
माझ्या गॉगल बघ ना,
अरे वा,
सातशे रुपये. किती क्लास आहे बघ. हळू कॅप काढा. आ हा हा हा, मला आवडलेत बाबा. हा, तू जो घेऊ नको म्हणत होतास.
अरे भारी आहे पण.
आणि आता हा सगळ्यात महागडा हजार रुपयेवाला, दोन हजाराचा आहे हा. ॲक्च्युली हजारमध्ये मिळाला नव्हता, हा नव्हता.
तुझे असलं बघितलं होतं की तिथं आपण.
मी लगेच तिथं जाऊन बघितलं, तो ते वेगळा होता तो.
तिथं
दोन हजारचा हजारला.
बढिया.
मला तीन तीन.
कुकरची वाफ निघतीये तोपर्यंत आहोना शॉपिंग दाखवली आणि चला आता लापसी बनली आहे तर जेवणावरती ताव मारायचा आहे. आहोना खरंच खूप भूक लागली आहे, बघू शकता तुम्ही. जे काही मोत्याचे दागिने मी तुम्हाला दाखवले त्यामध्ये कोणतंही पेड प्रमोशन किंवा काही प्रोफेशनलिझम वगैरे असं काहीच नाही आहे बरं का हो. जस्ट मला त्या दागिन्यांची ऑर्डर द्यायची होती म्हणून मी गेले होते आणि तिला विचारून ते सारं शूट केलं होतं, जेणेकरून तुम्हाला जर घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता हिच्याकडून. याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडे एंड करते. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. चला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. पहिल्यांदाच मला बघत असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. Thank you.